नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. ती बाहेर शांत दिसायची, हसत बोलायची, काम करत राहायची. लोकांना वाटायचं, हिला काहीच त्रास नाही, हिचं आयुष्य सेट आहे. पण खरं सांगायचं तर ती रोज स्वतःला उचलून उभी करत होती. सकाळ झाली की डोळे उघडायची आणि लगेच मनात एक विचार यायचा, आज पुन्हा तोच दिवस. ना काही विशेष घडायचे, ना काही बदलायचे. तरी ती प्रयत्न करत राहायची, कारण तिला हार मानायची नव्हती. तिने कधी कुणाचं वाईट केलं नव्हतं, कुणाचा राग धरला नव्हता, कुणाला जाणीवपूर्वक दुखावलं नव्हतं. तरीसुद्धा एक एक करून सगळे दूर गेले. काही कारण सांगून, काही कारण न सांगता. आणि ती उरली स्वतःसोबत. सुरुवातीला ते एकटेपण फार जाणवत नव्हतं. आपण मजबूत आहोत असं ती स्वतःलाच सांगायची. पण हळूहळू त्या शांततेला आवाज येऊ लागला. मनात प्रश्न यायला लागले. मी इतकी वाईट आहे का? मी कुणाला नकोशी आहे का? मी चुकीचं काय केलंय? हे प्रश्न कुणाला विचारता येत नव्हते, कारण उत्तर कुणाकडेच नव्हतं. ती शिकायचा प्रयत्न करत होती. नवीन गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न. तिला खूप इच्छा होती, काहीतरी करायचं आहे, आपलं काहीतरी असावं. पण प्रत्येक वेळी ती सुरुवात करायच्या आधीच काहीतरी आतून थांबायचं. आळस नव्हता, ती काम टाळणारी नव्हती. उलट ती स्वतःवर खूप दडपण टाकणारी होती. आज हे जमायला हवं, आज बदल दिसायलाच पाहिजे, आज मी सिद्ध करायलाच पाहिजे. आणि जेव्हा ते होत नसे, तेव्हा दोष कुणावर जायचा? स्वतःवर. ती स्वतःलाच म्हणायची, तू काही कामाची नाहीस, इतरांना जमतं, तुला का नाही? तुझ्यातच काहीतरी कमी आहे. ही वाक्य तिच्या मनात इतकी वेळा घुमली होती की ती सत्य वाटायला लागली होती. ती काही दिवस खूप प्रयत्न करायची, मग थकायची, मग पुन्हा स्वतःलाच दोष द्यायची. एक चक्रव्यूह बनला होता. ती शिकलेली होती, समजूतदार होती, पण तरीसुद्धा स्वतःच्या मनाशी ती हरत चालली होती. कधी कधी तिला साध्या गोष्टीही लक्षात राहत नव्हत्या. वाचलेलं विसरायची, ऐकलेलं गोंधळायचं. मग पुन्हा तोच प्रश्न, माझं डोकं काम करतच नाही का? मी इतकी कमजोर झाले का? पण कुणालाच हे दिसत नव्हतं, कारण ती अजूनही उभी होती, काम करत होती, बोलत होती. लोकांना पडलेला माणूस दिसतो, थकलेला नाही. आणि ती खूप थकली होती. खूप दिवस तिने स्वतःशीच लढाई केली होती. स्वतःला सुधारायच्या नावाखाली स्वतःला मोडत गेली होती. तिला आठवत होतं, कधीतरी तिच्यातही उत्साह होता, स्वप्न होती, डोळ्यात चमक होती. आता ती चमक दिसेनाशी झाली होती. आणि सगळ्यात जास्त दुखणारं काय होतं माहिती आहे का? ती अजूनही प्रयत्न करत होती.
पण स्वतःवर विश्वास ठेवायचं विसरली होती. तिला असं वाटायला लागलं होतं की जशी आहे तशी पुरेशी नाही. प्रत्येक नवीन सुरुवात तिला जुन्या अपयशांची आठवण करून द्यायची. म्हणून सुरुवातच करायची भीती वाटायची. आणि अशाच एका शांत रात्री ती एकटी बसली होती. कोणी नव्हतं, फोन शांत होता, घरात आवाज नव्हता. पहिल्यांदाच ती स्वतःपासून पळाली नाही. ती स्वतःकडे पाहत राहिली आणि हळूच मनात एक विचार आला, मी कुणाशी लढते आहे? हा प्रश्न तिला हादरवून गेला, कारण उत्तर स्पष्ट होतं. ती आयुष्याशी नाही, लोकांशी नाही, परिस्थितीशी नाही, ती स्वतःशीच लढत होती. आणि त्या क्षणी तिला पहिल्यांदा जाणवलं, कदाचित समस्या ती नाही, कदाचित समस्या ती स्वतःला जशी वागवत होती त्यात आहे. ही गोष्ट पुढे सुरू राहील. नमस्कार.